मम्मी, मला बाऊ बाऊ झाला.
ए बी सी डी शिकवलं काय? पाहू दे किती मोठा पाऊस झाला. लागला का? मग पळायचं नाही ना, धडपड कमी करायची जराशी. घरात बस म्हणलं की बाहेर पळतो. इकडे चल. नाही काय नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, अकरा, बारा.
चला आता स्वयंपाकाचा बिन टाइम झाला, काय करा जेवायला काही समजेना मला. आज उपवास आहे ना, त्यामुळं काय करावं काही समजेना मला. वाटतं वरण भात चपातीच करावं का ना आज, हो का नाही? करायची ना बाई वरण भात? हा हो.
मम्मी, मम्मी,
अ
वरणपोळी करून भात नाही करायचा.
भात नाही करायचा का? बापरे गोल्या, भात नाही करा. इकडे ये ना, इकडे बॉल आण इकडे. हे बॉल कोणा घेऊन गेला तुला?
आ?
बॉल कोणा घेऊन गेला? तोंडात बोटं घालतात का? बॉल कोणा घेऊन गेला?
दुकानात.
आणि मग का माझी काय पप्पी घेतो काय आता? अरे बापरे, अरे बाप नको रे. हम्म, हं. सरळ सरळ उठ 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 उठ. I I तो उठ म्हणले. हे वे पायपुसणी थोडीशी राहिली माझी आणि ते करून घेते मी. असं नाडा आतमध्ये टाकायचं. हे उघडा नसते ठेवत. <laughs> पहा कसं हसतं, कसं परेशान करतंय. हम्म? त्याला म्हणलं अभ्यास घे बाबू, तर ते पान कसं तिकडं परेशान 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 होऊन राहिलं, पण खेळतच बॉल. असं नाही म्हणत की मी जरासा अभ्यास घेतो का काय म्हणून.
मी मोठे, मी पहिल्या वर्गात जाईल.
हा ए गोलू घे मग अभ्यास.
चौदा, पंधरा, सोळा.
ये ना माझ्यासोबत बोल ना जरासं.
काय
इथं बस ना. तू तुझं नाव सांग बरं मला. इथं बस, इथं बस.
काय?
अरे ही पाय पुसणी बनवते मी तोपर्यंत नाही का मला तुझं नाव तर सांगतो का?
आहा.
नाही? अरे इकडे इकडे ऐक ना, ऐक. मी तू शिकवलं ना आता, शिकवलं का नाही? चल इथं थांब, उभा राहा, इथं हात धरून उभा राहा. येतो का?
ना.
तो बॉल खेळू नको. ते बॉल मी नाही का सज्जावरती टाकून देईन तर मग मी काय डबल खेळायला देणारच नाही. येतो का इकडं?
मी मी वरते टाकून देते.
तू टाकून देतो का?
हो.
मग तुला खेळायला राहील का?
आ?
खेळायला राहील?
ते बघ.
हा
लाटा नाही.
कसं राहतो ना वर?